नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, बीडच्या 6 जागा कोण जिंकतंय ते आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. मंडळी, बीड जिल्ह्यामध्ये गेवराई, बीड, आष्टी, केज, माजलगाव आणि परळी अशा 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. तर हे 6 मतदारसंघापैकी कोण कुठून बाजी मारू शकतं, कुणाचं पारडं जड आहे हे आज जाणून घेण्याचा प्रयत्न करतो आहोत. आणि मनोज जरांगे फॅक्टर जो अतिशय महत्त्वाचा आणि मोठा या बीड जिल्ह्यामध्ये आहे, तो कसा चालू शकतो, कसा वर्कआउट होऊ शकतो आणि काय परिणाम बदलू शकतात हे देखील जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर सुरुवात करूयात परळी विधानसभा मतदारसंघापासून. मंडळी, परळी विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार आणि अजित पवार राष्ट्रवादी यांच्याकडनं विद्यमान आमदार धनंजय मुंडे हे रिंगणात आहेत. 2019ला पंकजा मुंडे यांचा पराभव त्यांनी केला होता. आता युतीमध्ये असल्यामुळे पंकजा मुंडे ह्या त्यांच्यासोबत आहेत आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून राजेसाहेब देशमुख यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. मंडळी, परळी आणि धनंजय मुंडे हे समीकरण अतिशय घट्ट आहे. परळीमधनं धनंजय मुंडे आपली जागा काढतातच असंच आता म्हटलं जातं. तर परळीमधनं 2019ला धनंजय मुंडे यांनी पंकजा मुंडे यांचा पराभव केल्याचं सगळ्यांना माहिती आहे. त्याच पद्धतीनं धनंजय मुंडे यांच्या विरोधात शरद पवार कुठला उमेदवार देणार, कोण उमेदवार देणार हे शेवटपर्यंत ठरत नव्हतं. ओबीसी विरुद्ध ओबीसी असं समीकरण या मतदारसंघामध्ये होईल किंवा ओबीसीचाच उमेदवार धनंजय मुंडे यांच्या विरोधात दिला जाईल असं देखील बोललं गेलं. तशी नावं देखील बरेचसे समोर आले, परंतु राजेसाहेब देशमुख यांना उमेदवारी देत मराठा कार्ड पवारांनी परळीमधनं खेळल्याचं बघायला मिळतं. आता राजेसाहेब देशमुख यांना उमेदवारी जाहीर झाली. ज्या पद्धतीनं शरद पवारांनी बजरंग सोनवणे यांना उमेदवारी जाहीर केली आणि बजरंग सोनवणे यांनी विजयश्री खेचून आणला, त्याच पद्धतीचं समीकरण हे परळीमधनं वर्कआउट केलं जात आहे. तर धनंजय मुंडे यांच्यासाठी राजेसाहेब देशमुख हे विरोधात उभे आहेत आणि शरद पवारांचे ते उमेदवार आहेत. या राजेसाहेब देशमुख यांच्या उमेदवारीसाठी मोठे प्रयत्न हे बजरंग सोनवणे यांनी केले आणि त्यांना उमेदवारी मिळवून देण्यात ते यशस्वी ठरले. मात्र आता राजेसाहेब देशमुख हे परळी विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या त्यांची क्रेज ही काही प्रमाणात कमी असल्याचं सांगितलं जात आहे. त्यांची जी यंत्रणा आहे ती यंत्रणा धनंजय मुंडे यांच्या यंत्रणेच्या समोर कमी पडते आहे असं देखील बोललं जात आहे. त्यामुळे धनंजय मुंडे यांचं पारडं हे यावेळेस परळी विधानसभा मतदारसंघामधनं जड असल्याचं सांगितलं जाऊ लागलेलं आहे. तर परळी विधानसभा मतदारसंघामध्ये राजेसाहेब देशमुख यांची क्रेज कमी असल्याचं बोललं जात आहे. त्यांची यंत्रणा ही धनंजय मुंडे यांच्या यंत्रणेच्या समोर कमी पडते आहे असं देखील सांगितलं जात आहे. त्याचबरोबर राजेसाहेब देशमुख हे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष होते आणि त्यामुळे काँग्रेसचे जे काही समर्थक आहेत ते पवारांना समर्थन करतात का हे देखील पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि याच परळी विधानसभा मतदारसंघाच्या बद्दल धनंजय मुंडे यांनी रातोरात मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली होती आणि त्या दरम्यान काय झालं होतं किंवा कशा पद्धतीनं त्यांच्या चर्चा झाल्या होत्या ह्या जरी बाहेर आलेल्या नसल्या तरी धनंजय मुंडे यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीच्या दरम्यान परळीकडचं लक्ष मनोज जरांगे पाटलांचं काहीसं कमी आहे असं देखील काही मंडळींकडनं ऐकायला बघायला मिळालेलं आहे. त्यामुळे धनंजय मुंडे परळीचा सामना हे आपल्या नावे करतील असं देखील आता बोललं जाऊ लागलेलं आहे. तर मंडळी, अशा पद्धतीचा हा सामना आहे. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे बीड विधानसभा मतदारसंघ. मंडळी, बीड विधानसभा मतदारसंघाचा विचार जर केला तर आजची एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. बीड विधानसभा मतदारसंघामधनं अनिल जगताप यांचे कार्यकर्ते हे अनिल जगतापांना मनोज जरांगे पाटलांनी पाठिंबा जाहीर केलाय असं सांगतायत. आणि अनिल जगतापांना जर बीडमधनं पाठिंबा जाहीर केला असेल तर मात्र बीड विधानसभा मतदारसंघात यावेळेस मोठे उलटफेर होण्याची शक्यता देखील निर्माण होतीये. मनोज जरांगे पाटील यांनी अधिकृतरित्या अशी कुठलीही घोषणा केलेली नाही आहे, परंतु अनिल जगताप यांचे कार्यकर्ते हे अनिल जगताप यांना बीडमधून पाठिंबा दिला असल्याचं सांगतायत. अनिल जगतापांनी त्यांच्या सभेच्या दरम्यान मनोज जरांगे पाटील यांचे देखील फोटो वापरले आहेत. हा जो फोटो आपण पाहतोय हा देखील त्यांच्या फेसबुक पेजवरचा फोटो आहे. तर बीड विधानसभा मतदारसंघामध्ये लढाई ही संदीप क्षीरसागर आणि योगेश क्षीरसागर यांच्यामध्ये होते आहे. संदीप क्षीरसागर हे शरद पवार गटाकडनं लढतात तर योगेश क्षीरसागर हे अजित पवार गटाकडनं लढतात. या ठिकाणी अनिल जगताप हे देखील अपक्ष पद्धतीनं लढतात. त्यांना त्यांचे कार्यकर्ते सांगतात की जरांगे पाटलांनी पाठिंबा दिलेला आहे. त्याचबरोबर ज्योती मेटे ह्या देखील या मतदारसंघामधनं लढतात. तर दोन मराठा उमेदवार या ठिकाणी आहेत आणि त्याचबरोबर कुंडलिक खाडे हे देखील याच मतदारसंघामधनं निवडणूक लढतात. त्यामुळे हा सामना अतिशय महत्त्वाचा ठरतो आहे. या ठिकाणी योगेश क्षीरसागर यांना पंकजा मुंडे यांनी जाहीर असा पाठिंबा पंकजा मुंडेंचा त्यांनी घेतलेला आहे. त्यामुळे युतीमध्ये असल्यामुळे त्यांच्याकडे हा पाठिंबा आहेच आहे. परंतु संदीप क्षीरसागर यांच्या विरोधात आता त्यांचे काका जयदत्त क्षीरसागर यांनी देखील योगेश क्षीरसागर यांच्यासाठी पाठिंबा ठेवलेला आहे. त्यामुळे या बीड विधानसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात क्रेज बघायला मिळते. अत्यंत चुरशीचा सामना हा बीड विधानसभा मतदारसंघामधनं बघायला मिळणार असं चित्र आता समोर येत आहे. त्यामुळे बीड विधानसभा मतदारसंघ हा संदीप क्षीरसागर यांच्यासाठी आता सोपा मात्र निश्चित राहिलेला नाही आहे. मुस्लिम मतदारांची मोठ त्यांनी बांधण्यात ते यशस्वी झालेलं आहे, कारण 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये मुस्लिम मतदार हे पंकजा मुंडे यांच्या युतीसाठी त्यांनी मतदान केलं नाही किंवा ते त्यांच्या विरोधात गेले असं सांगण्यात आलं होतं आणि त्यामुळे हे मुस्लिम मतदारांची मोठ संदीप क्षीरसागर यांनी बांधलेली होती, ती कायम त्यांनी ठेवलेली आहे. त्यामुळे मराठा, मुस्लिम आणि OBC असं जे जातीय समीकरण आहे त्यावरती कोण वरचढ ठरतं हे पाहणं देखील अतिशय महत्त्वाचं आहे. परंतु या ठिकाणी लक्ष्मण जगतापांच्या एंट्रीमुळे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांच्या सांगण्यामुळे की आता जरांगे पाटलांचा पाठिंबा त्यांना मिळालेला आहे, त्यामुळे ते रेसमध्ये नक्कीच आलेले आहेत हे आपण या ठिकाणी जाणून घेऊ शकतो, लक्षात घेऊ शकतो. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे गेवराई विधानसभा मतदारसंघ. विजयसिंग पंडित हे अजित पवार गटाकडनं उमेदवारी लढतात, तर बदामराव पंडित हे ठाकरे गटाकडनं उमेदवारी लढतात. खेडकर या देखील मैदानात आहेत. त्याचबरोबर खेडकर ह्या OBC समाजातून आहेत आणि या ठिकाणी पंकजा मुंडे यांचा मोठा पाठिंबा हा खेडकर यांना असल्याचं देखील सांगितलं जात आहे. त्यामुळे विजयसिंह पंडित यांची मतं ही आता खेडकर यांच्याकडे जाण्याची शक्यता वर्तवली जाते. त्याचबरोबर लक्ष्मण पवार हे भाजपकडनं न लढता ते वैयक्तिक लढत आहेत, ते देखील युतीचे म्हणजेच अजित पवारांच्या उमेदवाराची मतं या ठिकाणी आपल्याकडे वळवण्यात कमी पडणार नाही आहेत. त्यांच्याकडे देखील या ठिकाणाहून मतं ही विभागली जाणार आहे. एकंदरीत काय तर गेवराईमध्ये महायुतीची मतं ही मोठ्या प्रमाणात विभागली जाण्याची शक्यता आहे. बदामराव पंडित आणि प्रियंका खेडकर यांच्यामध्ये देखील चुरस असणार आहे. ओबीसींची मतं ही कुणाकडे जातात हे देखील पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे गेवराईचा सामना हा काही अंशी विजयसिंह पंडित आणि बदामराव पंडित या दोघांच्या बाजूने सध्या असल्याचं आपण म्हणू शकतो. आणि प्रियंका खेडकर ह्या देखील मोठ्या प्रमाणात टस्सल या गेवराई विधानसभा मतदारसंघामधनं देतात. त्यामुळे या मतदारसंघात चौरंगी सामना हा आहे आणि प्रियंकाताई खेडकर यांच्या पाठीशी देखील मोठ्या प्रमाणात समाज उभा राहिलेला आहे. त्याचं अतिशय महत्त्वाचं कारण असं आहे की गेवराईलाच लागून असलेला आंतरवाली सराटी जे आरक्षण आंदोलनाचं केंद्र आहे आणि त्याच गेवराईच्या परिसरात ओबीसी आरक्षण बचाव आंदोलनाचं केंद्र हे वडीगोद्री राहिलेलं आहे. त्यामुळे या दोनही प्रभावित असलेल्या ठिकाणांमुळे ओबीसी विरुद्ध मराठा असा सामना हा ठिकाणी मोठ्या प्रमाणात रंगण्याची शक्यता आहे. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे आष्टी विधानसभा मतदारसंघ. सुरेश धस, आजबे आणि धोंडे असे उमेदवार या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर सुरेश धस हे आपला प्रचार करताना आजबेंच्या विरोधात बोलतायत, आजबे धोंडेंच्या विरोधात बोलतायत. त्याचबरोबर या ठिकाणी शरद पवारांनी मोठी खेळी केलेली आहे आणि या ठिकाणी देखील शरद पवारांचे उमेदवार हे रिंगणामध्ये आहेत. त्यामुळे मेहबूब शेख यांच्या नावाची देखील चर्चा मोठ्या प्रमाणात आहे. परंतु मराठा विरुद्ध ओबीसी असा जो एक सामना या मतदारसंघामध्ये बघायला मिळणार आहे, त्यामध्ये मराठा समाज किंवा ओबीसी समाज हा उमेदवार मुस्लिम आहे या मुळे कदाचित तिकडे त्यांचा ओढा कमी असणार असं देखील बोललं जात आहे. त्यामुळे धोंडे विरुद्ध आजबे विरुद्ध धस विरुद्ध मेहबूब शेख अशी ही चौरंगी लढत या ठिकाणी आहे. त्यामुळे धस यांच्या मागे पंकजा मुंडे यांची ताकद आहे. भीमराव धोंडे हे देखील किंवा राष्ट्रवादीची मतं आपल्याकडे घेण्यात यशस्वी ठरतील. माळी समाजातनं ते येतात, त्यामुळे ओबीसींचा देखील मोठा पाठिंबा त्यांच्या मागे असणार आहे, भीमराव धोंडेंच्या मागे असणार आहे. त्यामुळे या आष्टी विधानसभा मतदारसंघात सध्या तरी कुणाचंच पारडं जड नाही आहे असं सांगण्यात निश्चितच आपल्याला काही दुभाव नसावा, कारण चारही उमेदवार हे टफ आहेत आणि चौघांमध्ये देखील लढत ही मोठ्या प्रमाणात होणार असं देखील आपण म्हणू शकतो. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे माजलगाव विधानसभा मतदारसंघ. मराठा विरुद्ध ओबीसी असाच पुन्हा एकदा सामना या माजलगावमध्ये रंगताना दिसणार आहे. रमेश आडसकर, प्रकाश सोळंके, मोहन जगताप यांच्यामध्ये ही लढत होतीये आणि आणखी अपक्ष उमेदवार देखील या मतदारसंघामध्ये आहेत. त्यामुळे या लढतीत प्रकाश सोळंके हे युतीकडनं अजित पवार गटाकडनं आहेत, मोहन जगताप हे शरद पवार गटाकडनं आहेत, रमेश आडसकर हे शरद पवारांकडनं तिकीट मिळवण्यासाठी अत्यंत प्रयत्नशील होते, परंतु त्यांना तिकीट हे नाकारण्यात आलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोहन जगताप जे आहेत, गेवराई हा त्यांचा प्रभाव क्षेत्र आहे, कारण मोहन जगतापांचा कारखाना हा गेवराईमध्ये आहे. त्यामुळे मोहन जगताप यांना जरी शरद पवारांनी तिकीट दिलेलं असलं तरी मोहन जगताप यांचं प्रभाव क्षेत्र हे गेवराई असल्यामुळे या ठिकाणावरून मोहन जगतापांचं पारडं हे काहीसं कमी वाटतंय. प्रकाश सोळंके हे यांना पंकजा मुंडे यांचा पाठिंबा आहे, तर आडसकर हे देखील राष्ट्रवादी शरद पवारांची मतं खातील असं बोललं जातं. या ठिकाणी अपक्ष उमेदवार देखील आहेत, बाबरी मुंडे देखील या ठिकाणाहून लढतात. त्यामुळे OBC विरुद्ध मराठा अशी मतांची मोठी विभागणी या ठिकाणी होते आहे आणि त्यामुळे या रेसमध्ये सध्या तरी प्रकाश सोळंके हेच आपला गड राखण्यात यशस्वी राहतील असं जरी दिसत असलं तरी रमेश आडसकर मात्र एक मोठी टफ त्यांना या ठिकाणी देतात हे देखील नाकारता येत नाही. तर माजलगाव विधानसभा मतदारसंघाचा सामना हा बरोबरीत सुटण्याची चिन्ह या ठिकाणी वर्तवली जातात. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे केज विधानसभा मतदारसंघ. या केज विधानसभा मतदारसंघामधून पृथ्वीराज साठे हे आता एक चांगली मुसंडी मारतायत असं म्हणायला हरकत नाही आहे. मंडळी, आपल्याला आठवत असेल की मनोज जरांगे पाटील यांनी उमेदवार देण्याच्या घोषणेवरनं केज विधानसभा मतदारसंघाची निवड ही केलेली होती आणि या केज विधानसभा मतदारसंघामध्ये आता पृथ्वीराज साठे हे शरद पवारांचे उमेदवार आहेत आणि नमिता मुंदडा या युतीच्या उमेदवार आहेत. या ठिकाणी नमिता मुंदडा यांना मोठ्या प्रमाणावर आता पृथ्वीराज साठे यांच्या आणि शरद पवार यांच्या बॅकिंगला सामोरं जाण्याची ही वेळ आहे आणि या ठिकाणी नमिता मुंदडा यांच्या मागे पंकजा मुंडे आणि युतीची ताकद आहे, तर एकीकडे पृथ्वीराज साठे यांच्या मागे शरद पवारांची ताकद आहे, त्यांचे ते उमेदवार आहेत. आणि असं आता बोललं जाऊ लागलेलं आहे की पृथ्वीराज साठे यांच्यासोबत आता मनोज जरांगे पाटील यांचे समर्थक देखील मोठ्या प्रमाणात उभे राहत आहेत. राखीव असलेला या मतदारसंघामध्ये पृथ्वीराज साठे यांच्या विजयाची चिन्ह ही जास्त असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे मराठा आणि OBC असा जो एक महत्त्वाचा भाग या देखील मतदारसंघामध्ये आहे आणि त्यामुळे मराठा मतदार हे कुणाच्या बाजूने कौल देतात हे पाहणं देखील अतिशय महत्त्वाचं असणार आहे. पण तूर्तास तरी पृथ्वीराज साठे हे या रेसमध्ये आता पुढे जात आहेत असं काहींचं म्हणणं आहे. तर मंडळी, या 6 विधानसभा मतदारसंघापैकी कोण ते 6 उमेदवार आहेत जे निवडून येऊ शकतात? माजलगावमधनं कोण येईल, त्याचबरोबर आष्टीमधनं कोण येईल, गेवराईमधनं कोण उमेदवार निवडून येईल, बीड शहरातनं कोण उमेदवार निवडून येईल आणि परळीची जागा कोण राखेल हे तुम्ही कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा Marathi Express. मंडळी, ही फोटोज जे आहेत ते बोलभिडू यांच्या सौजन्याने.